नमस्कार. सायली खूपच खुश असते. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आज तुम्ही ज्या पद्धतीने वागलात, खरंच खरंच आज केस लढण्यात खूपच मजा आली. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, खरं सांगू का, आज तर मलासुद्धा आनंद होतोय. त्या महिपतच्या मुलीला काहीतरी शिक्षा झाली. मान्य आहे अजून केस पूर्णपणे लढलेलो नाही, पण नाही ना तिला लवकरात लवकर फासावरती लटकवलं तर बघा. तेव्हा मधुभाऊ बोलतात, खरं सांगू का जावई बापू, तुम्ही आहात म्हणून तर मी सुटलो. तेव्हा चैतन्य बोलतो, मधुभाऊ तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्ही तर बघा जेलमधून कायमचे सुटताय की नाही, तुमच्यावरती लागलेले आरोप कायमचे मिटणार की नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ खूपच चिडचिड करत असतात. ते म्हणतात, पण कितीही काही झालं तरीसुद्धा त्या साक्षीला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुम्ही शांत व्हा. तेव्हा सायली बोलते, कसे शांत होतील ते? खरं तर त्यांच्यासारख्या प्रामाणिक माणसावरती नको ते आरोप लागले होते. अर्जुन सर तुम्हीच होतात म्हणून हे सर्व काही ठीक झालं, पण आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होणार. तेव्हा मात्र मधुभाऊंना खूपच बरं वाटत असतं. तेव्हा लगेच मधुभाऊ अर्जुनला बोलतात, जावई बापू एक गोष्ट सांगू का, आज मला खरंच खूप बरं वाटतंय. तेव्हा अर्जुन बोलतो, चला तर मग आता घरी जाऊया आणि मस्त सेलिब्रेट करूया. तर इकडे प्रिया खूपच चिडचिड करत असते, कारण साक्षीला शिक्षा झाली हे तिला पटलेलंच नसतं. त्यामुळे तिला खूप भीती वाटत असते. ती स्वतःशीच म्हणत असते, उद्या जर का अर्जुनने माझ्या विरोधात पुरावे शोधून काढले आणि मला सुद्धा शिक्षा केली तर तर मग मी काय करू, मला तर समजतच नाही. मला खूप भीती वाटायला लागले, एवढी भीती वाटायला लागले की मी सांगू शकत नाही. तेवढ्यात मात्र पूर्णाजी समोरून येत असते, पण प्रियाचं लक्षच नसतं. प्रिया मोठ्याने ओरडते, काय चाललंय? आणि त्याच वेळेला पूर्णाजीला जोरात प्रियाचा धक्का लागतो आणि पूर्णाजी खाली पडते. तेवढ्यात कल्पना मोठ्याने ओरडते, तन्वी तुला काही समजतं की नाही? अगं कुठे लक्ष आहे तुझं? पूर्णा आईंना केवढा मोठा धक्का लागला बघितलंस का? त्या खाली पडल्या तरीसुद्धा तुझं लक्षच नाही. अगं असं का वागतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, जाऊ देत, हिच्याशी बोलण्यात काही अर्थच राहिला नाही. कशाला उगाच वाद घालतेस, सोडून दे विषय.
या गोष्टीचा नको तो विचार करू नकोस. त्यावेळेला मात्र पूर्णाजी असं बोलताच प्रिया बोलते, बघितलं ताई, काही झालं नाही, कशाला उगाच नको त्या गोष्टी वाढवताय. तेवढ्यात सायली, अर्जुन, मधुभाऊ सगळेजण घरी आलेले असतात. समोरच पडलेल्या पूर्णाजीला बघून अर्जुन मोठ्याने ओरडतो, पूर्णाजी काय झालं अगं, तू अशी कशी काय पडलीस? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काही नाही रे, नको त्या गोष्टीचा नको विचार करूस अर्जुन, काही नाही, आणि उगाच वाद नको आता मला. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी तुम्ही कशा काय पडलात? त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काही नाही. तेवढ्यात मात्र कल्पना बोलते, पूर्णाई कशाला लपवताय? प्रत्येक वेळेला तुम्हाला प्रियाला पाठीशी घालायची काही एक गरज नाही. तन्वीने कसंही वागायचं आणि तुम्ही मात्र पाठीशी घालायचं, मला अजिबात पटत नाही आहे तुमचं वागणं. प्लीज स्वतःला सावरा तुम्ही आणि जे खरं आहे ना ते बोला. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं आई, कशाला मसाला मीठ लावून सांगताय? आणखीन एक गोष्ट सांगू का तुम्हाला आई, मुळात पूर्णाजीने नीट बघून चालायचं ना, आणि जर का आपलं वय झालंय ना तर एका ठिकाणी बसून राहायचं, कशाला उगाच घरात फिरायला पाहिजे. त्यावेळेला सायलीला राग अनावर होतो आणि सायली प्रियाचं सणसणीत असं थोबाड फोडते. प्रियाला म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली पूर्णाजींबद्दल असे शब्द काढायची? तुला काहीच कसं वाटत नाही? अगं प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या पूर्णाजीच आहेत आणि तू मात्र त्यांच्याबद्दल असं काही विचार करतेस. खरंच मला तुझ्या या विचारांची खूपच कीव येते. त्यावेळेला मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने प्रियाला बोलते, तन्वी खरं सांगू का, आज तू मला तुझे खरे रंग दाखवलेस तन्वी. मला खरंच तुझ्याबद्दल आज जो मनात आदर होता ना तो कायमचा मिटला. तन्वी, मला असं वाटत होतं की तू कधी ना कधीतरी सुधारशील, पण नाही, मुळात तू सुधारूच शकत नाहीस तन्वी, आणि तुझ्याकडून मला ही अपेक्षासुद्धा नाही. आता मात्र एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे तन्वी तू एक नंबरची स्वार्थी आहेस, स्वार्थी. तुझ्यासारखी मुलगी या घराचा विचार कधीच करू शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हो ना, नाही ना करू शकत तर नाही करू शकत, तुम्हाला जे समजायचं आहे ते समजा. त्यावेळेला लगेच सायली बोलते, काय झालंय काय तुला, अशी का चिडचिड करतेस तू? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्हाला कळत नाही का? अहो तन्वीला आता भीती वाटायला लागली आहे. समजा जर का तन्वीचं भांडं फुटलं आणि सर्वांसमोर सत्य आलं तर तन्वी गजाआड गेली तर तर मात्र तन्वी काय करेल? या घरातल्यांचा तिरस्कार तर तिने ओढवून घेतलाच आहे, या घरातल्यांना तर तिची खरी लायकी कळलीच आहे. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी तन्वी तुझ्या बाजूनी कोणीच उभं राहणार नाही.
कारण मुळात तुझी लायकीच नाहीये तन्वी. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया बोलते, ए अर्जुन, उगाच शहाणपणा करू नकोस. माझ्याबद्दल तुझ्याजवळ काही पुरावे आहेत का? उगाच कशाला काही बोलतोस? आणि तसंही पुरावे असतील ना तर माझ्याशी बोल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पुरावे ना, माझ्याजवळ असे पुरावे आहेत, ते पुरावे बघितल्यानंतर कदाचित तुला खूप मोठा धक्का बसेल, पण ते पुरावे मी कोर्टातच सादर करेन. त्यावेळेला कल्पना बोलते, अर्जुन असं हिने काय केलंय? त्यावेळेला अर्जुन बोलतो, मम्मा खरं सांगायचं तर तन्वीने जे काही केलंय ना ते खूपच विचार करण्याच्या पलीकडे आहे. खरं सांगायचं तर या गोष्टीचा विचारच करू शकत नाही आपण. आता तर मला समजून चुकलंय की तुम्ही कशा पद्धतीचा विचार करताय ते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, काही कर पण मी मात्र जेलमध्ये जाणार नाही. तेव्हा सायली बोलते, एवढा ओव्हर कॉन्फिडन्सची गरज नाही. खरं सांगायचं तर त्या साक्षीला सुद्धा ओव्हर कॉन्फिडन्स होता ना, पण काय झालं, तोंड घशी आपटलीच ना, गेली ना जेलमध्ये. तशीच तुझी रवानगी जेलमध्ये होणार आहे तन्वी. तेव्हा पूर्णाजी अर्जुनला बोलते, अर्जुन अरे प्लीज असं काहीतरी करू नका ज्यामुळे सुभेदारांची इज्जत चव्हाट्यावर येईल. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी माझ्यासुद्धा मनात या गोष्टीचा विचार आला, पण पूर्णाजी स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय ते. एका शत्रूला मदत करणाऱ्या या मुलीला शिक्षा करायचीच नाही. तिच्यामुळे एका माणसाचा जीव गेलाय, त्या मुलीला आपण सहजासहजी सोडायचं? आपली इज्जत चव्हाट्यावर येईल याचा विचार केला पाहिजे की या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन सायली मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि अर्जुन तन्वीला कायमचं जेलमध्ये पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.